नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. करमाळा पोलिसांकडून कॉपर वायर चोरी करणाऱ्या टोळीस अटक. करमाळा पोलीस ठाणे सोलापूर ग्रामीण हद्दीमध्ये मागील काही महिन्यापासून कॉपर वायर दुकानांचे शटर उचकटून वायर तसेच मोटार वायर यांची वारंवार चोरी घडत असल्याचे पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अपर पोलीस अधीक्षक प्रीतमकुमार यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अजित पाटील, करमाळा पोलीस निरीक्षक विनोद घुगे यांनी कॉपर वायर चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्यासाठी एक पथक तयार केले. यामध्ये police head constable Ajit Ubale व त्यांचे पथक तपास करत असताना त्यांना गुप्त माहिती मिळाली की कॉपर तांबे यांची चोरी करणारी टोळी बारामती, दौंड तसेच औरंगाबाद येथील शहरामध्ये कार्यरत असून ही टोळी सोलापूर जिल्ह्यात येत असे. यावरून करमाळा पोलीस ठाणे हद्दीत कंदर या ठिकाणी ईश्वरी हॉटेल येथे थांबलो असता तेथे एक इसम पाठीवर सॅक घेऊन उभा असल्याचे दिसले. तेव्हा त्याचा संशय आल्याने त्याची विचारपूस केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. त्याच्याकडील सॅक तपासणी केली असता त्यामध्ये दोन स्क्रू ड्रायव्हर, कटर, कटावली इत्यादी साहित्य मिळून आले. त्याच्या ठोस कौशल्यपूर्ण तपास केल्यावर त्याने बारामती, पुणे, दौंड, औरंगाबाद, सोलापूर अशा ठिकाणी काही साथीदार सोबत घेऊन कॉपरचे दुकान शटर उचकटून copper wire bundle, cable bundle अशा मालाची चोरी केली. त्याचेकडून चारशे बहात्तर किलो वजनाचे तांब्याची तार एकूण चार लाख चोवीस हजार आठशे रुपये एवढी रकमेची चोरी केलेल्या मुद्देमालासह आरोपीस अटक करून त्याच्यावर विविध कलमाद्वारे गुन्हा दाखल करण्यात आला. सदरील कामगिरी ही पोलीस अधीक्षक श्री सरदेशपांडे, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अजित पाटील, करमाळा पोलीस निरीक्षक विनोद घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Ajit Ubale, police कर्मचारी वैभव ठेंगले, अर्जुन गोसावी, तौफिक काझी, सोमनाथ जगताप, ज्ञानेश्वर घोंगडे, रविराज गटकुळ, गणेश शिंदे, सौदागर ताकभाते तसेच सायबर पोलीस ठाणेकडील पोलीस नायक व्यंकटेश मोरे आदींनी केली आहे. रयत संवादसाठी अयुब शेख, करमाळा, सोलापूर.